आता जानेफळात हॉटेल मराठावर चवदार जेवणाची सोय. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे स्वादिष्ट चवदार कोल्हापुरी जेवणाची सोय हॉटेल मराठावर जानेफळ येथे करण्यात आलेली आहे. आता लज्जतदार चवदार जेवणासाठी कुठंही जाण्याची गरज नाही. जेवणाच्या पार्सलचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. जानेफळ येथील जिजामाता चौकातून अर्धा किलोमीटर अंतरावर बायपास रोडला एकनाथ सवडतकर यांनी सुसज्ज असं हॉटेल मराठा सुरू केलं आहे. घरापासून दूर पण घरच्यासारखं जेवण, मोठमोठ्या शहरात मिळणारं चवदार मराठमोळं लज्जतदार शाकाहारी जेवण आता जानेफळामध्ये मिळत आहे. तर मांसाहारी जेवणात मटण, चिकन, पेनटाकळी धरणातील ताजी मच्छी, झिंगे आणि या मांसाहारी मधले अनेक स्वादिष्ट प्रकार येथे बनवले जातात. अस्सल मराठमोळं स्वादिष्ट जेवण म्हणजे एकनाथ सवडतकर यांचे मराठा हॉटेल. या ठिकाणी दूरवरून जेवणाकरिता लोक येत आहेत. एकदा खाल तर खातच राहाल अशा प्रकारचं जेवण इथे मिळत असल्यानं सर्वत्र मराठा हॉटेलचं नाव घेतलं जात आहे.